अयोध्येत पाच शतकांच्या प्रतीक्षेनंतर रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा. पंतप्रधान मोदींच्या हस्ते मंत्रोच्चारात पार पडला सोहळा. येणारी पिढी आपली आठवण ठेवेल, प्राणप्रतिष्ठेनंतर मोदींचं वक्तव्य. रामलल्ला गर्भगृहात विराजमान. शरयू नदीच्या घाटावर भव्य दीपोत्सव, डोळ्यांचं पारणं फेडणारा सोहळा. उद्धव ठाकरेंच्या हस्ते नाशिकमधील काळाराम मंदिरात महाआरती. ठाकरेंनी परिधान केली भगवी वस्त्र. तर उद्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या महामेळाव्याचंही आयोजन. मनोज जरांगे पाटलांच्या पायी दिंडीचा आज तिसरा दिवस. अहमदनगरमधील मुक्कामानंतर पुण्याकडे आगेकूच. तर आरक्षण मिळाल्यानंतर समाज बांधवांसह अयोध्येला जाणार जरांगेंचा निर्धार. अयोध्येतील भव्य सोहळ्याला सर्व क्षेत्रातल्या दिग्गजांची उपस्थिती. उद्योग, क्रीडा आणि बॉलिवूडमधील मान्यवरांची अयोध्येत मांदियाळी. सुप्रीम कोर्टाकडून मुख्यमंत्री शिंदेंसह सोळा आमदारांना नोटीस जारी. तर विधानसभा अध्यक्षांनाही कोर्टाला द्यावं लागणार उत्तर. ठाकरेंनी निकालाविरोधात दाखल केली होती याचिका. भारत न्याय यात्रेदरम्यान आसामच्या मंदिरात राहुल गांधींना परवानगी नाकारल्याचा आरोप. राहुल गांधींनी कार्यकर्त्यांसह रस्त्यावरच केली आरती.